Hello नमस्कार, me Avanti तुमचं परत एकदा स्वागत करते आपल्या Indian Mom Avanti या चॅनलमध्ये. तर जसं की तुम्ही पाहत आहात, मी इथे का बरं आले, तर व्हिडिओमध्ये तुम्हाला फार थोडंफार कळलं असेल तरी पण मी तुम्हाला सांगते. तर मी इथे का आले हे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळलंच असेल. तर रोहिणी आणि वेदांत ह्या दोघांची गुड न्यूज आहे आणि मी होणार आहे आत्या. तर त्यामुळे खूप खूप छान असा क्षण आहे हा. आणि आता तिला सातवा महिना लागलेला आहे, तर ओटी भरण्याचा कार्यक्रम आहे, चोळीचा कार्यक्रम आहे. आता होम हवन झालेलं आहे घरी, तर गर्भसंस्काराचा कार्यक्रम झालेला आहे, गर्भसंस्कार केलेले आहेत होमाद्वारे, तुम्हाला व्हिडिओमध्ये कळलंच. तर चांदणी चोळी असा कार्यक्रम आहे. छान असं डेकोरेट वगैरे केलेलं आहे, मंगल कार्यालयामध्ये कार्यक्रम आहे. तर प्राचीने खूप सुंदर, माझ्या मावशीच्या मुलीने खूप सुंदर क्रॉप्स तयार केलेले आहेत, असे नेम प्लेट्स वगैरे खूप छान छान केलेले आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे नक्कीच भेटेल.
हा कलश तिथे ठेवा, जमिनीत पूजन केलंय ना तिथे ठेवा. कलशाला पाच ठिकाणी गंध लावा. पाण्यामध्ये जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु गणेशाय नमः. सर्वोपचारार्थे गन्धाक्षत सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि.
रोहिणीचा गर्भसंस्काराचा कार्यक्रम चाललेला होता. आईने घरी होम हवन ठेवलं होतं. तर असं होतं की वडाच्या पारंब्यांनी तिची वेणी घालायची होती, पाच पदरी, जी की वेदांना घालायची होती. आणि उंबर असतं ना, तर ते कमरेला बांधायचं होतं. त्यामध्ये शास्त्रोक्त कारण आहे, पुढे गुरुजींनी इथे एक्सप्लेन केलेलं आहे व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला ऐका वाटलं तर ती तुम्ही ऐकू शकता किंवा मग फास्ट फास्ट फॉरवर्ड घेऊन पुढे व्हिडिओ पण पाहू शकता तुम्ही. त्यानंतर आमचा आहेरांचा वगैरे कार्यक्रम झालेला आहे. तर ह्या दोऱ्याला असं उंबर बांधलेलं होतं आणि ते उंबर आता तिच्या पोटाला, गर्भाला बांधायचं असतं. त्यामागे खूप चांगलं असं कारण आहे की होणारा गर्भ एकदम चांगला दीर्घायुषी राहायला पाहिजे म्हणून वडाचं झाडाने त्या ह्याच्याने फांदीने वेणी वगैरे घालायची असते आणि औदुंबरासारखं त्याची तब्येत वगैरे पण खूप छान राहिली पाहिजे, असं काहीतरी त्याच्या मागे कारण होतं. रोहिणीला वेणी घालण्यात येत होती आणि तिला खूप कसं तरी वाटत होतं की सगळ्यांसमोर असं वेणी वगैरे घालायचं, त्याच्यामुळे ती लाजत होती, थोडंसं ऑकवर्ड होतं. पण
तर या आजच्या नावाचं अग्नीचं नाव आहे मंगल नामाग्नये नमः. या आपण मंगल नामाचं अग्नीचं सगळं पूजन वगैरे सगळं केलेलं आहे, त्याचा नवाहुती वगैरे सगळं आपण ते समर्पण केलेलं आहे. हां, तर याच्यानंतर जे आहे ते नागामध्ये पुंसवन संस्कारासाठी जे काही जो आपल्या गर्भिणीच्या पोटामध्ये जो काही गर्भ वाढतोय तो सुरक्षित आणि चांगला वाढावा याच्यासाठी तो औदुंबराचा रस, वटवृक्षाचा रस आपल्याला ते नाकामध्ये टाकायला सांगितलेलं आहे. त्याच्याने जी काही संतती आहे ते सगळं व्यवस्थित वाढते आणि त्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं. जसं वडाचं जे आयुष्य जे आहे ते दीर्घकाळ आहे, तसं या याला लाभावं याच्यासाठी ते टाकावं. म्हणजे त्यांची वेणी बांधायला सांगितलेली आहे. जसं आपण वेणी विंचरलेली आहे, भूः विनयामी भुवः विनयामी स्वहा विनयामी, आणि नंतर ते बांधायला सांगितलेली आहे. तसं तो प्रयोग आहे, तर ते करून गंगेचं आपण स्मरण केलेलं आहे. या सगळ्या पूर्ण याला सीमंतोन्नयन संस्कार असं हे सगळं.
आई आजी होणार आहे परत एकदा, तर कसं वाटतं तुला सांग?
खूप छान वाटतं. आधी मी आजी झाले, ती मुलीच्या मुलाची आजी झाले, पण आता जी होणार आहे ती दुर्गपुरोहित माझ्या मुलाला होणाऱ्या बाळाची आजी होणार आहे. आणि म्हणून असं वाटतंय की कुठलंही बाळ असो ते सुसंस्कारित व्हावं, सुस्वभावी सुस्वरूपी असावं. आणि म्हणून शास्त्रोक्त पद्धतीने आपल्याला जसं सगळे संस्कार सोळा संस्कार सांगितले त्याप्रमाणे आजचा हा एक संस्कार, तो संस्कार आज मी माझ्या सुनेवरती तिच्या गर्भावरती केला. कारण गर्भिणी आनंदी असावी आणि गर्भही सुस्वरूपी सु सुसंस्कारी असावा यासाठी हा आजचा संस्कार आम्ही केलेला आहे. मला खूप खूप आनंद होतो आहे आजी होण्याचा. तो शब्द म्हणजे ते शब्दात तर नाही सांगू शकत, कारण आपण आजी झाल्यानंतर आपल्या मांडीवर बसणारं ते नातवंड, खेळणारं नातवंड, याचा शब्दातीतच आहे आनंद.
धन्यवाद.
धन्यवाद.
आता रोहिणीच्या आईचं मत जाणून घेऊया, कसं वाटतंय त्यांना पण. त्या रोहिणीच्या आईला कसं वाटलं जेव्हा रोहिणी प्रेग्नेंट आहे कळलं त्यांना, त्यांची मुलगी प्रेग्नेंट आहे कळलं तेव्हा कसं वाटलं?
खूप आनंद झाला मला.
<laughs> कसं वाटलं?
काही बोलता येत नाही.
रोहिणीची आई बघा कशी लाजली. रोहिणीची मामी आहे, लहानी मामी आहे रोहिणीची. तर तुम्हाला कसं वाटलं जेव्हा रोहिणीने सांगितलं की रोहिणी प्रेग्नेंट आहे, आई होणार आहे रोहिणी, तर कसं वाटलं तुम्हाला?
खूप आनंद झाला, कारण दोन्ही जशी ती इथे किनवटला राहायला आली, ती लहान तिला लहानपणापासून पाहत आहे.
हम्म. हां,
ती लहानाची आमच्यासमोरच मोठी झाली. आज ती स्वतः बाळाची आई होणार, त्याचा आनंद मी सांगू शकत नाही. खूप छान वाटलं.
छान छान छान. तुमची छान आशीर्वाद तिच्या पाठीशी राहू द्या.
हो, आहे, बिलकुल आहे.
मोठी मामी पण आलेली आहे, तर तुम्ही सांगा तुम्हाला कसं वाटलं?
नमस्कार, मी रोहिणीची मोठी मामी आहे. जेव्हा ती प्रेग्नंट आहे हे कळलं तेव्हा मला सगळ्यांना खूप आनंद झाला आणि आज तिचा जो गर्भसंस्काराचा कार्यक्रम झाला तो खूप छान आणि चांगला झाला. आता फक्त वाट आहे ती येणाऱ्या बाळाची. <laughs> तो ते बाळ घेऊन आम्हाला जो आनंद होणार आहे त्याचा आम्ही शब्दात सुद्धा आनंद व्यक्त करू शकत नाही.
वा,
हा आनंद द्विगुणित हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते.
खूप जी आहे आईची आई म्हणजे आता होणाऱ्या बाळाची पणजी, अर्णवची पण पणजी. तर आता आपण आजीला विचारूया की कसं वाटतं तुम्हाला जेव्हा वेदांत आता बाबा होणार आहे, रोहिणी आई होणार आहे ऐकून पणजीला कसं वाटलं?
आता वेदांत बाबा होणार, माझी मुलगी आजी होणार, मग तो आनंद काही वेगळाच असतो आणि तो आनंद व्यक्त करता येत नाही.
हां हां.
आ- आनंदाच्या पलीकडचा आनंद आहे हा.
<laughs>
पणजी होणार.
त्यामुळं मी काय जास्ती बोलू हे काही समजत नाही मला.
खूप मला सवाष्ण म्हणून बसवलंय जेवायला. आता गर्भसंस्कार तुम्ही पाहिला असेल तर दरवेळेस मला सवाष्ण म्हणून बसवतात. मी हे आणि कृष्णा बसणार आहे जेवायला.
विजय भव.
चेट.
एक लाख रुपये काय देणार आहे म्हणे उद्धव ठाकरे.
आमचे जेवण वगैरे सगळ्यांचे झाले होते, बाकीच्यांचे चाललेले होते. तर इथे आहेराचा कार्यक्रम होता. तर पहिली ओटी आईनी आणि रोहिणीच्या आईनी वगैरे भरली आहे. असे फळांनी वगैरे ओटी भरत असतात, प्रत्येकाला माहितीच आहे. तर गुरुजींनी पण खूप छान महत्त्व सांगून सांगितलं होतं की होम हवन का बरं करावं, तुम्हाला कळलं असेल व्हिडिओमध्ये. तर इथे रोहिणीची आई आहे, आहेर करती आहे.
काही नाही दिलं ह्यांनी. सांग व्लॉग मध्ये.
हम्म, काय काय?
तर इथे मी रोहिणीला ना चांदीचं ब्रासलेट केलं होतं, मंगळसूत्र टाईप ब्रासलेट आहे, खूप छान आहे. तर रोहिणीला खूप आवडलं, पण वेदांत माझ्यावर रुसलं होतं की रोहिणीला सगळं गिफ्ट्स रोहिणीलाच आहेत, मला काही देत नाही म्हणून. <laughs> पण खरं सांगते, मुलांच्या बाबतीत असंच होतं की मुलांना काय द्यावं हे कळत नाही. आणि रोहिणीला ड्रेस आणि हे घेतल्यामुळे वेदांत रुसला होता माझ्यावर. तर हे व्हिडिओ तुम्ही पाहत आहात, असं असं टाईप ब्रासलेट आहे, मंगळसूत्र टाईप आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि व्हिडिओ पार्टमध्ये येणार आहे, सो प्लीज पूर्ण पहा, कमेंट करा, सबस्क्राईब करा channel. Thank you for watching.